मोठा सीन झाला.
जेवलो ना तू जेवाच्या आधीच समजला बाबा काय मी बोललं नाही का तू घरा ये घरा ये.
मस्त व्यवस्थित. चला बाय बाय. मी फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतोय. मग राशनावाल्यासारखी बद्दल लाईन लावलं लागतं. फ्लाईटला येत असेल ना मी नका की पावडर घेऊन येऊ नका. फन येत असाल तर विचार करू ना. ना मोबाईल माझा बघा फुगला, डायरेक्ट बॅटरी निघली. बहुत डर लग रहा है. घाबरला बाई, पाण्यात बसतोस का नाही? पहिल्यांदा काहीतरी असा एक्सपिरियन्स करतोय मी. आवरा भारी ढग बघलं ना मी, एक नंबर एक्सपिरियन्स पाहिजे. श्रीनगर आलो म्हणून आम्हाला गुलाब. हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर पंजाबमध्ये शेवटचा दिवस, दुपारी फ्लाईट आहे आमची आणि सकाळी साडेसहा वाजता. आता आता मी मस्त रेडी वगैरे झालो. खाली नाश्ता आहे, नाश्ता करूया आणि त्याच्यानंतर सगळी पब्लिक जाणार आपली, तर त्यांना स्टेशनवर सोडूया आणि दादानं मी फ्लाईटशी जाणार आहे. माझा तर फ्लाईटचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, बघू कसा काय होतंय, कारण मी आधी कधी फ्लाईटला गेलो नाही आणि बघू कसा एक्सपिरियन्स येतं. इथून जायचं आहे मला मुंबईला, बट फ्लाईट आहे ना वाया वाया आहे. एक स्टॉप अहमदनगरला आहे, नंशी परत बसून मग मुंबईला. बघूया कसा प्रवास होत आहे, कारण माझा फर्स्ट टाइम आहे, त्यामुळे मी पक्का एक्सायटेड आहे. बघू कसं काय असतं बरं. आता चला नाश्ता करूया मस्त. काय आहे नाश्त्याला बघू, कारण तर सकाळचे साडेसहा वाजता मला लागलेली भूक जोरान आणि सगळी जातील, सगळ्यांना बाय बाय करू मस्त. आणि मजा आली पक्की ट्रिपला. हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल्स खतरनाक बाई, दादानी पक्का भारी मॅनेज केला आणि जेवणा बिवणाची एकदम उत्तम सोय.
मस्तपैकी नाश्ता बनवला आहे.
चला एक नंबर का आज चला मस्त तिकीट तिकीट काय बोलता आज चला असं तिकीट घरा चला थांब नाश्ता करतो मस्त.
आजचा आजचा तिकीट तिकीट घरा गावाचं आहे.
नाश्ते में क्या है? भूख लगी है बहुत ज्यादा. ये थांबा थांबा. हा आलास का रे? कांदा पोहा. बस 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 बस. हा. मी सावकाश जा एकदम मस्त मजेत, एकदम सावकाश हा, एकदम नीट या घरी. चला बाय बाय. लिस्टीप तरी काय बोलतोय. सगळी गेली स्टेशनला. चला पंजाब. सगळी गेली, सगळी गेली, एकूण एक सगळी गेली स्टेशनला. मी आता डायरेक्ट रिक्षा केली, शंभर रुपये होते बोलतात. तर बरं चल, काही टेन्शन नाही, सगळ्यांना भेटू दे, सगळ्यांना इम्पॉर्टंट आहे भेटणं. इथेशी समोर रेल्वे स्टेशन आहे आणि मागच रूम होता आपला. आता एकदम असं सुना सुना वाटते. ट्रिप संपल्यावर ती वेगळीच फिलिंग असतं रे, इमोशनल की सगळी चालली आपल्यापासून, कारण तर आवरे दिवस माणसांशिवाय दुसरा कोणच नसतं आपल्याजवळ, एक कनेक्शन बनलेलं असतं. आता ट्रिप संपल्यावर असं बाय बाय करताना थोडा इमोशनल फील आहे. दादर एक्सप्रेस ट्रेन आहे यांची. सावकाश जा एकदम, काही टेन्शन नाही, फुल सावकाश जा. खेळणी घेतलीस ना? हा चला बाय बाय, सावकाश.
सावकाश जा बरा, सावकाश जा एकदम. Bye bye. हा नाही राहिलो आता, घर जवळ आहे ना. ए चल बाय बाय सिद्धांत, सावकाश जा, सावकाश जा सगळी एकदम मस्त व्यवस्थित. चला बाय बाय. हा ये- येतो सावकाश. <laughs>
सोबत आम्हाला अनुभव खूप चांगला होता.
हा मजा आली.
अरे एकदम मजा आली सगळ्यांना.
हा हा
आता दादासोबत नेक्स्ट ट्रिप
नक्की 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 आपण, मी पण येईल. चला बाय बाय सावकाश. मस्त जेवण आहे एकदम सुंदर. आवरे लांब येऊन आपले घरचं जेवण दिला त्याबद्दल धन्यवाद. खूप छान जेवण, एक नंबर. चला बाय बाय, नीट जा. हा बाय बाय सगळ्यांना, बाय बाय, नीट जा, नीट जा बरं सगळ्यांना. Bye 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 bye.
Bye bye.
चला टाकून चाललो म्हणा.
चाललो आपण
हा सावकाश जा एकदम.
मित्राला इथं सोडून एकट्याला दिला.
हा आता मी पण जातो एकटा, तुम्ही पण एकटा काय गपचूप.
एकटा होता काय, एकटा एकटा जायची वेळ आली काय.
हा मग काय सांगू यार. एकदम कसा वाटला, मजा आली ट्रिप? हा
ट्रेन चालेल तसंच जाणार आहोत आम्ही.
चालेल तसंच जा. ट्रिप कशी झाली?
मस्त व्यवस्थित झाली.
मस्त ना? पण आवरे मुश्किल मधून आपल्याला आवरा सगळा बघायला भेटला, मस्त वाटलं का? चला जा सावकाश एकदम. Bye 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 bye. चल बाय बाय, सावकाश जा. बाय कर, बाय कर नक्की, सावकाश जा. केला केला केला. बाय बाय. चला जा. सगळी लगेज भरताना आता. दादा कधी कधी येऊ परत?
आता मी दोन मे ला जाईल नेपाळ.
<laughs> जुलैला परत जाऊ आहे ना? कसा वाटला मग एक्सपिरियन्स?
जाम भारी वाटला.
जाम मस्त ना? मजा आली?
खूप खूप एन्जॉय केला आम्ही.
हा चालेल, चला मग सावकाश जा एकदम आरामात. चला
परत सगळेजण भेटूया.
हा परत भेटू नक्की, येतो करावेला.
या या.
हा हा ट्रेन सुटायला त्यांची पाच मिनिटां आणि आम्ही चाललो रूम. आमची दोनची फ्लाईट आहे ना, दोनची. मग आपल्याला बारापर्यंत साडे अकरापर्यंत निघू आम्ही. चला बाय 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 बाय. निघलो आता रूमवरून आमचे फायनली अमृतसरवरून आता जाणार एअरपोर्टला, एअरपोर्टवरशी घरा. म्हणजे कसा सुखाचा प्रवास झालाय असं वाटतंय. सगळ्यांना बसवून दिला आणि निघलो आम्ही दोघं. एक नंबर ट्रिपला मजा. आणि आम्ही दोघं निघलो लवकर, कारण त्याचा पण रिझन आहे थोडा, उद्या शिरवण्याची जत्रा आहे, तिथे भेटू आपण सगळी, मस्त मजा करू.
या सगळे जत्राला या.
हा जत्राच्या दिवशीच येऊ ब्लॉग बघत असाल तर सगळ्यांना पालखी आहे, पालखी संध्याकाळी.
उद्या पालखी आहे.
आणि तुम्ही जर सकाळी बघत असाल तर या सगळी आम्ही येणार आहोत. अजून खूप सारे क्रिएटर आहेत, ते सगळे येणार आहेत. डिक्की राहणे काय चला डायरेक्ट एअरपोर्टला. आता गाडी अशी नवीन दिली का शोरूमची आम्हालाच नाही मला यही लिया है क्या भाई?
हाँ जी, नहीं नहीं है।
पहला वाड़ा हमारे ही क्या?
नहीं नहीं, बहुत लगा दिया मैंने तो, मनाली तक घुमा दिया सही।
अच्छा, क्या बात कर रहे हो?
मनाली भी, फिर भी इसको
हाँ,
ये कवर नहीं हटाया.
कुछ नहीं।
कवर नहीं हटाएंगे अभी। <laughs>
<laughs> नया है ना इंडियंस. ये पकड़ा, ये पकड़ा गया, ये पकड़ा गया.
फोन सुन रहा था मैं.
<laughs> पोचलो आता यो इंटरनेशनल इंटरनेशनल ही है ना एयरपोर्ट. भाई अच्छा लगा आपके साथ आके, बढ़िया लगा, बढ़िया. चलो गाना भी अच्छे बजाए, एक नंबर. चलो thank you.
नाही.
दोनची फ्लाईट आहे ना, आता बारा वाजायला आलं. आता चेकिंग वगैरे ते सगळं. मी फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतोय. हा मग फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतोय तर माझा एक्सपिरियन्स बघू बरं कसा आहे.
हा.
मी पंजाब टू मुंबई डायरेक्ट एअरपोर्टला एंट्री मारली, चेकिंग वगैरे करू. उलटी आली म्हणजे टाकली राशनावाल्यासारखी बोलतो लाईन लावायला लागतं. पिवले कार्डवाल्यानं पुरण आहे. हा आता मस्त गेट पास वगैरे घेतला, लई टाइम लागला लाईनला, साडेबारा वाजायला. हे सगळं हे मोबाईल ट्रेनमध्ये काढून ठेवायला सांगता, बॅग त्यांची मोबाईल ठेवतोय. फ्लाईटला मी नागा की पावडर आणलेली, मी नागा की पावडर पण नाही चालवलं, मसाला पण नाही जाता, मसाला जरा पण नाही जात. आणि पावडर पण घेतली. बघ काय बोलतो यावं तुला नव्हतं माहित ना पावडरचा.
नाही, मला माहिती होतं. नाही, पावडरचा नव्हता माहिती. मी पावडर नाही वापरी ना का, मला माहिती ते पावडर.
हा <laughs> खतरनाक गोष्ट समजल्यात. फ्लाईटला येत असेल ना मी नाका की पावडर घेऊन येऊ नका. <laughs> डेंजर सीन झाला. मी नाका की पावडर वर्षी थांबवलेला मला. न ते आयोला मसाला आणलेला तिने, तिने रिक्वेस्ट केली थोडीशी, पण बोलतो हिंग आहे ना, हिंगची डबी द्या मला, बोलतो पेशंटसाठी आहे, मग तिला दिली. म्हणजे चांगला स्टाफ चांगला आहे बघता. आता आम्ही खावायला बघतो काहीतरी. पक्षी बघ
चल इथे बसूया, इथे बसूया.
तू बघ.
ये ना कोणतरी.
आता मी के एफ सी सांगली, जरा काहीतरी खाऊनच निघू, दोनची फ्लाईट आहे तर. महत्वाची गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला, जर तुम्ही बर्फाने येत असाल तर विचार करू ना ना मोबाईल माझा बघा फुगला डायरेक्ट, बॅटरी निघली, बॅटरी फुगली प्रॉपर, हे चालू पण नाही होत आता.
हा हा बोल. चला, म्हटलं म्हटलं रागांचा तीन नंबर घेता.
कपला विषय.
ठीक आहे, चल.
बर्फामुळं होते बोलतं, थंडीमुळं, टेम्परेचर चेंज झाल्यामुळं, किंवा माझी बॅटरी सर्व्हिसला पण आलेली त्याच्यामुळं पण झालं असेल. मला पण ॲक्च्युअल माहिती नाही काय झालं, बट झाला.
किती वर्ष आलं फोनला हे?
हे तीन अडीच तीन वर्ष झालं असते ना, अडीच तीन वर्षांनी खराब होता बोललो काय बोलते.
नाही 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 व्हायला पाहिजे.
मग उडव आहे पण यूज आहे ना पक्का याचा. आता
यूज असला उलट जितका यूज तेवढा चांगला चालायला पाहिजे तो.
हा आता मी याला नवीन टाकायला लागेल बॅटरी. फोन चालू आहे पण बॅटरी फुगली डायरेक्ट. काय के एफ सी खातो दादा, पहिल्यांदा के एफ सी खातोय बोलतो. हा मग त्यानं चांगला बकेट खावायला पाहिजे होतास. वायसच घेतला मी, भूक लागली म्हणजे नॉर्मल बरं खावं लागेल तरी. गेट नंबर तीन सुटला. ट्रेन तर लागलाय अशी. आयला इवान इवान भाई साहब हवे मी पहिली बार. चला इवान भाई इवान, चला इवान. हो हो आता फायनली बसू. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स बघू कसा आहे ते. ट्रेनचे जास्त गर्दी आहे, ट्रेनचे जास्त गर्दी आहे, गप्पा गप्प भरावा. फायनली आता मी बसलो सीटवर, म्हणून नशिबान मधींचा सीट आलाय. बाईला खिड़की वाला सीट तूने चुन के लिया है क्या?
जी।
चुन के लिया, खिड़की वाला चाहिए था. तो तुम भी पहली बार ट्रैवल कर रहे हो, मैं भी पहली बार ट्रैवल कर रहा हूँ. अच्छा लग रहा है ऐसा कोई?
बहुत बहुत अच्छा।
हाँ, अहमदाबाद तक साथ में.
ओके।
आपका नाम?
विशाल।
विशाल सोहन.
विशाल सोहन।
फ्लाइट मध्ये टी सी आलाय. टेक ऑफ होते flight, take off take off हो रही ना फ्लाइट. उड़ गई उड़ गई उड़ गई,
Secure your seatbelt by inserting the metal tip into the buckle and
उडली उडली, चला उड़ गए हम तो उड़ गए.
हम तो उड़ गए।
गेअर टाकला, पहिला गेअर टाकला. हाँ कैसा कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है।
बोल बोल फिर से बोल.
बहुत डर लग रहा है।
घाबरला बाई, पाण्यात बसतोस का नाही? अरे यार व्ह्यू देख, क्रेझी आहे. घाबरला, पाळण्यात नाही बसवतो. हा सांग तू त्याला सांगला मी जत्रेत जाऊन पाळण्यात बस, तेव्हा काहीतरी झालं असतं. घाबराट. वो देख नीचे देख. हा डर मत डर मत. मजा आ रहा है ना? मजा तो आ रहा है.
बहुत।
छाती में धक धक हो रहा है क्या?
ड्राइवर नया है, पता है तेरे को? नया ड्राइवर है ये.
पता नहीं.
पहले रिक्शा चलाता था, अभी नौकरी लगी इसकी Aeroplane में.
ये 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 thank.
खुश है ना? डर क्यों रहा है?
मैं डर नहीं रहा.
तो खाली काफ रहा हूँ, खाली काफ रहा है.
नहीं
मैं तो तुझे दिखा रहा हूँ कि मैं डर नहीं रहा हूँ.
नहीं डर.
मैं दिखा रहा हूँ तुझे कि मैं डर नहीं रहा हूँ.
डरता है वो आगे.
ऐसा तुझे लगेगा, मैं नहीं डरता किसी से. आपण नाही घाबरत, मराठी में कहते आपण नाही घाबरत.
इसी का तो पैसा दिया है हमने.
काय व्ह्यू आहे भाई, काय व्ह्यू आहे, क्रेझी. फर्स्ट टाइम पैसा वसूल व्ह्यू आहे. उठल्या उठल्या झोपलेलो तो, आता उठलोय मी. ढग एकदम प्रॉपर दिसता ना, हाँ, बादल एकदम ऐसा प्रॉपर दिख रहे. कैसा होता है बादल दिख रहे. पोहोच गए ना? दीड तासान अहमदाबादला पोहोचलो. अहमदाबादवरून आम्ही मुंबईला उतरू. तू जाएगा ना अहमदाबाद?
हम तो
फाइनल मुंबई आ रहे हैं हमारे साथ, चलो ना.
नहीं.
कैसा लगा पहली बार? मुझे तो बहुत बढ़िया लगा और मैं थोड़ा सा सो भी गया था फ्लाइट.
मुझे.
एक फ्लाईट झाली आमची, नंतरची दुसरी आहे. चला आणशी उतरूया पहिला. एक नंबर मजा काय भाई, मजा आली, मजा आली. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स चांगला होता, मजा आली, म्हणजे चांगला होता. आता डिस्क्राईब नाही करू शकत मी, मला समजा नाही काय बोलावं, बट ऍक्च्युली गुड. माझी बॅग मग खाली आलो ना, माझीच बॅग काय दिसली मला उलटी होत. आयुष्य गरम आहे का काय आहे? लय डेंजर गरमी आहे. आपलं चला आता आता मला एक तास वेटिंग करायला लागेल. सव्वा पाचशे सव्वा पाचशे आता सिस्टम माणूस आवरालशी आहे काही अवश्य चालतंय, जसं की मी चाललेलो, पण दोन्ही उलट्या येतात आणि ए साईडची उलटी येत आहे, ए साईडची पण उलटी येत आहे. मग शिस्तीत चालत जावं लागलं. परत आहे चेकिंग, यो सगळा इथं काढून द्यावं लागेल, चार्जर वगैरे सगळं इलेक्ट्रिक सामान. अहमदाबाद एअरपोर्टला परत चेकिंग. आणि आता यो ऐसा अहमदाबाद एअरपोर्ट आहे. चला गुजरात में अहमदाबाद एअरपोर्टला थांबलो तर सव्वा पाचची आमची फ्लाईट आहे आता परत. काहीतरी खावायला घेतला आहे दादाने, तर म्हणजे राईस वगैरे जेवण नाही केला ना मी, आता राईस वगैरे खातो आणि पाण्याची बाटली घेतली. तुम्ही गेस करा का तिची असेल. पाचशे एम एलच आहे दहावाली बाटली, सत्तर रुपये बाटली, सत्तर रुपये बाटली. लय मिनरल्स टाकलं त्याही आणि लय प्युअर प्युअर पाणी आहे बोलतो. आता उद्या ना माझी बॉडी साफ एकदम. आता बरं वाटतंय जरासा. जेवलो नव्हतो आम्ही, थोडासा के एफ सी घालता. के एफ सीच्या भरोश्यावर फिरू नका काय. मस्त असा खाऊन झाला, आता पोट भरला तर ओके वाटतं एकदम. चला, एक नंबर गेटला आमची फ्लाईट लागेल. तर चाललो ना आता आम्ही दादांनी.
कुठला होता ना एअरपोर्टला आता.
सो सव्वा पाच वाजला आता परत सोरा एकदाशी मोकलाय शोध करा जावं दमलो. काय दादा, चला पोचा, आधीच जत्रा आहे उद्या.
हो हो चला, लवकर लवकर पोहोचू.
हा, अहमदाबाद एअरपोर्ट मस्त आहे. चला आता नेक्स्ट फ्लाईट, दुसरी फ्लाईट. मग अशी एक पण खिडकी नव्हती आली, आता दोन आले, एक दोन, दोन्ही डोल्या ना का दोन खिडक्या डायरेक्ट. अप्लायच असते काय दादा? <laughs> हा, अप्लायच असते डायरेक्ट. मग कशी तू पोऱ्या पहिल्यांदा बसलेल ना, त्याला दिला. तू काय बरकी का तुयंदा होता. मस्त असा जाओ बम्बई की ओर. बम्बई से आया मेरा दोस्त. नशिबान जास्त काही आला तर खुश होऊ नका, कारण तर आता व्ह्यू साठी दोन खिडक्या आल्या त्या माझ्या नशिबान. पण आवरा ऊन येत आहे ना, चालला डायरेक्ट, काही दिसत नाही बाहेरचा. आई शपथ, खतरनाक ढग आहे. आता हे ढग बघून वाटतंय खतरनाक एक्सपिरियन्स आहे भाई. काय ढग आलं समोर, एक नंबर. काय ढग आलं नाही, काय ढग भाई साहब. पहिल्यांदा काहीतरी असा एक्सपिरियन्स करतोय मी, आवरा भारी. Finally in Mumbai.
फ्लाईट जर्नी एंड. आणि येता येता जे ढग बघलं ना मी, एक नंबर एक्सपिरियन्स आहे, एक नंबर. फ्लाईटशी तर घरा आलो आणि एक खुशी आहे, यो टेन्शन वेगळं असतं. काल प्रीतचं आलेलं, त्यांना बोलतं अर्धा तास जास्त गेला बॅग येवालाच त्यांची.
आपले अजून आली नाही ना.
हा, मला वाटते तुझी आली त्यांची काली. हा, आली आली आली. ही हीच आहे ना? नाही नाही नाही, हीच आहे, हीच आहे, हीच आहे. आली ना? हा, दादाची आली. आता माझी का येतो, माझी लांबशी बोलकल.
ती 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 आली तुझी पण.
नाही नाही, हा एकदाशी दिसली बाई. आता रिलॅक्स. दोन मिनिटांनी बॅग भेटली आमची, आम्हाला तर बरा वाटतं. आता चला एक्झिट मारू. मुंबई एअरपोर्टला आहे ना, तेव्हाच गर्दी कमी नसते, नेहमी गर्दी असते. बाहेरशी जरी आलो तरी आपण पक्की श्रीनगरशी आलो म्हणून आम्हाला गुलाब एकदम.
कसं वाटलं तुम्हाला तिकडे?
हा म्हणजे आता काय, हा
काय अनुभव खूप वाईट होता. जसं झालं आम्ही तसं निघालो. पहिला अमृतसरला आलो, अमृतसर वरून मग फ्लाईट पकडून निघालो.
फ्लाईट केली.
आमचा सगळा ग्रुप अमृतसर वरून ट्रेनने आला, आम्ही फ्लाईटने.
तुम्ही असं फिरायला गेलेलात ना
हो.
हा
आणि सडन असं तुमच्यासमोर तुम्ही पाहिलं का असं कुठला हादसा होताना?
नाही नाही, त्या टायमाला आम्ही गुलमर्गला होतो आणि अं, दुसऱ्या दिवशी आमचा स्टे तिथे होता.
जेव्हा जा. अच्छा,
तुमच्यासमोर तुम्ही असं काय हादसा कोणाचा झालेला पाहिला नाही?
नाही. आम्ही एअरपोर्ट उतरलो तर आमचा स्वागत स्वागत करायसाठी गुलाब वगैरे दिलाय आम्हाला. स्वागताला माणसं थांबलेली आमचे.
श्रीनगर वरून आलोय म्हणून, स्पेशली आम्ही श्रीनगर वरून आलोय म्हणून आमच्यासाठी गुलाब.
श्रीनगरवरून आलो म्हणून. लई बेकार लोचा आहे हा टॅक्सीचा एअरपोर्टला. सोळाशे एकोणीसशे उलव्याला जावायचं, त्याला ट्रेनचा तिकीट करून अमृतसर आलो असतो एकोणीसशे मध्ये. हा बरोबर आहे का? क्या बोलतोय, बरोबर ना? कॅब भेटली, सोळाशे रुपये सांगत होता बाई. आम्ही ड्राईव्ह केली, आठशे साडेआठशे मध्ये आली. बरं आहे ना, आवरा पैसे वाचलं. कती बाई सोळाशे रुपये, परत टोल पण आपणच भरायचा, म्हणजे दोन हजार वर. एअरपोर्टला जे कॅबवाला ते लई कमवत असतील मग. माल कमाई आहे एअरपोर्टला ना, एअरपोर्ट पे बहुत कमाई है ना.
अब गाड़ी ज़्यादा हो गई, पहले ज़्यादा थी।
हाँ, पहले कमाई ज्यादा थी, गाड़ी कम थी. अब लोगों को स्कीमें पता चल गई. हाँ, चिल्ला चिल्ला के बोला ना सबने कि पैसा ज्यादा है, तो स्कीमें पता चल गई. फायनली फायनली घराजवळ पोचलो दादाचे.
आलो आम्ही एकदा घरी, सुखरूप घरी पोहोचलो.
हा, आणि लई भारी वाटला, लई भारी वाटला. Thank you. परत केव्हा तरी जाऊ मस्त असा आणि तुम्ही पण जॉईन करा आम्हाला Harish tours and travels.
नक्की नक्की नक्की.
Contact number डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि इंस्टाग्रामला पण तुम्ही मेसेज वगैरे करून कळवू शकता की तुम्हाला कुठं जायचं आहे ते. आता चला, पक्क दमलो ना मी. Thank you दादा परत एकदा, मस्त वाटला.
चल चल चल, बाय, मजा आली.
चला, मजा आली, खूप मजा आली. चला चला, सावकाश जा घरी मग.
चला चल, बाय.
चाललो, चला. फायनली काश्मीर घरा आलेला आहे. काय सीन आहे?
काय झालंय?
घाबरवलेली लोकांनी.
घाबरवलेली मग काय मग हा भीती वाटली.
हा डेंजर घाबरलेली का? म्हणजे त्यात ते टायमिंगला लई खराब इन्सिडेंट झाला. पण आम्ही होतो गुलमर्गला न झाला पेलगामला अटॅक. घरी आलोय आणि घरांच्या नाही इचरून ते कैसा वाटला, म्हणजे काय सिच्युएशन होती आया.
सगळी लोक आहेत इतराला बातम्या बघित तशा.
हा काय
पोरे तुमचा खजेलाय नाही काय आहे काय नाही.
हा
फोन आलती मावशांची, ती गावांची मावशी साई आलती शाळा बसलेली इचरायला, त्याने मिस्साई इचरला नाही तर ती आई आली येऊन राहिली कैसा सगळी येत इचरायला अशी आणि येता जाताना दारावशी.
हा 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 सगळी आहेत काय? हा हा
बातम्या ऐकी तशी लोक येत.
हा
मग तक्र दंगल झाली नाही, या झालाय नाही.
हा अटॅक अटॅक
तर मला रातच्या समजला नाही गयन येत तुम्ही फोन केला.
मी सांगलेला पण तवरा मना पण नव्हता ऍक्च्युली माहिती का, तर या आवरा मोठा सीन झाला.
जेवलो नव्हतो, जेवाच्या आधीच समजला बाबा काय मी बोललं नाही का तू घरा ये घरा ये, तर पोरा एकटा कैसा घरा ये मग का जवळ आहे तर एकटा येईल.
हा त्याच आहे ना एकटा कैसा. हा त्या इवानाची तिकीट नव्हती भेटत ते टायमिंगला, आवरी बघड झालती सगळी लोकांची.
तर मगशी स सांगला नाही का तो एकशे वीस किलोमीटर मागं आहात.
लांब. हा हा
हां, तो म्हणा धीराला काही आवरी माणसात काही घाबराची गरज नाही.
हा न काय झाला माहिती, तो झाला लई भयानक हादसा झाला.
हं.
तेव्हा आम्हाला कोणालाच काही माहिती नाही. आम्ही फिरून आलो न एक समाजला का ऐसा ऐसा झालाय बोलतो, बट तेव्हा काहीच समजलं नव्हतं का कोणची हत्या झाली का काय झालंय. बट तो दिवस गेला, आम्ही गुलमर्गला गेलो वरती वस्तीला. दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही निघलो तेव्हा मला समजला प्रॉपर का आवरावरे लोकांचा असं असं झालंय, लय वाईट स्थिती आहे त्याशी. आवरा वाईट वाटला ना या गोष्टी ऐकून. काय झालंय म्हणजे या गोष्टी व्हायलाच नाही पाहिजे.
पहिल्यांदाही आपल्या कोची लोकांना येऊया.
हा न पहिल्यांदा असा झालाय का त्याशी टुरिस्ट लोकांवर हत्या झाली, म्हणजे फिरायला जाताना त्यांचे त्यांच्या हल्ला झालाय तर ती.
हां. नाही तर होतं तर खरं, पण त्यांचे त्यानंच होतं असं.
हा हा तैसाच होवाचा पहिलेपासून होत आलेला आहे.
वतालाय काश्मीरला न बाय- होतच ते द हे दंगल.
हा हा तो होता आलता ते काश्मीरची लोक तेच बोलतात का पहिला फार होवाचा, बट आवरा मोठा काही हादसा होईल त्यांना नव्हता माहिती. ते पक्क असं बोलत का आम्ही हाव आमच्या घरांना या हल्ली पण न्यूज बघते ना त्यांनी पण.
आम्ही गेलतो ना तेव्हा पण होत आलता हो.
हां
काय आम्हाला सांगला बाहेर कोणी फिरू नका, कोणूच नसं बाहेर कलत.
हां
मग आम्ही वर बंद नुसता कोणूच माणूस नाही.
हां सहा वाजलं का बंद होता ना? लय आधी असेल तो.
आता बारा वर्ष झाली नाही त्याला.
मग बारा वर्ष आधी तैसाच सीन.
नाही पुन्हा तेव्हा आम्ही गेलतो तेव्हा हा आम्ही एकरात तशीच कारली.
हां हां
मग लवकर आम्ही गाडीन बसलो ना निघलो त्यांशी.
हां मग आता आमचा त्याच सीन झाला. एक रात कारली ते आम्ही जेव समाजला तो दिवस. आणि दुसऱ्या दिवशी सगळ्याही निर्णय घेतला का बोलता आपण जाऊ, म्हणजे रिस्क आहे आणि जे झालं आहे ते पक्का वाईट झाला, असं नव्हतं व्हायला पाहिजे बोलतं. तर सगळी लोकं तेच बोलताना असं नव्हतं व्हायला पाहिजे.
तर
म्हणून तर आपल्या घरांची सगळी चिंता होती. आम्हाला तर काहीच माहिती नाही. आपल्या घरची लोकं फोनवर बातम्या वगैरे बघतात, आम्हाला त्या नेटवर्कने टाईम पण नाही ना तया. नंतर बातम्या बितम्या जेव्हा आम्ही निघलो घरा यावाला तो बघला तो लईच मोठा हादसा झालता ह्यो.
मेली नाही.
हा, लय असं खराब झाला.
नाही आता काही आठ दिवस झालं लग्नाला तो ये बाप्पा याला मारला.
मग त्यात सांगते काय ते लई लई म्हणजे लईच आपण आपण विचार पण नाही करू शकत अशा गोष्टी झाल्या ना त्याशी.
कोणचाच का तुमचा नाही.
तर या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. मना तर काहीच नव्हतं माहीत, कारण मी न्यूजच नाही बघली. मला ही ब्लॉग एडिट कर, या कर, त्या कर, त्याच्यानंच अख्खा यो जात होता. जेव्हा फोना वगैरे यायला लागली ना तेव्हा ॲक्च्युअल आम्हाला समजलं. काही नाही, मी सुखरूप घरी आलो आणि सगळे आमची ऐंशीच्या ऐंशी माणसं आता ट्रेनमध्ये असतील आणि सगळी ज्याचा तो उद्या रात्रीपर्यंत पोचतील घरी. आणि मस्त असा प्रवास झाला. आणि हरीश दादांनी तर मस्त एकदम प्रॉपर सगळा नियोजन केला आणि जो तो पाहिजे तो टायमावर निर्णय घेतला, म्हणून आम्हाला काही जास्त तकलीफ झाली नाही आणि चांगला एकदम सुखाचा प्रवास झाला आणि घरी आलो. आणि तिथं काय जे झालं ना त्यासाठी सगळ्यांना आमची जवरी माणसं होती ना सगळी शॉक झाली आणि सगळ्यांना लई वाईट वाटला. तर चला आता मी घरी आलो आहे सुखरूप आणि आजचा ब्लॉग एंड करतोय आणि काश्मीर टूर पण एंड झाली आपली. आणि तुम्हाला ही ट्रिप कशी वाटली ते कमेंट करून सांगा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील फ्युचरमध्ये. अजून ट्रिप करूया, अजून कसं काय आहे ते करूया. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या चला शिरवण्याच्या पालखीला.
हम्म.
बाय.